नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ADCC bank भरती 2024 मध्ये लिपिक पदाच्या ज्या 687 जागा आहेत तर त्याचा syllabus तुम्ही बघितलेलाच असेल. त्यामध्ये संगणक व माहिती तंत्रज्ञान असा एक सेपरेट सब्जेक्ट दिलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, चला तर मग आज याच सब्जेक्टबद्दल डिस्कस करूया. ते म्हणजे अतिसंभाव्य जे प्रश्न असणार आहेत तर त्याबद्दल आपण या सेशनमध्ये माहिती बघणार आहे, त्याच्यामुळे शेवटपर्यंत बघा. विद्यार्थी मित्रांनो, त्या अगोदर एक छोटंसं नोटिफिकेशन. लिपिक पदाच्या ज्या 687 जागा आहेत तर त्यासाठी आपण लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच सुरू केलेली आहे, ज्यामध्ये तुम्हाला शिकवणार आहेत अनुभवी शिक्षक वृंद, त्याचबरोबर तुम्हाला मिळणार आहे PDF स्वरूपात नोट्स, त्याचबरोबर लाईव्ह डाऊट क्लिअरिंग सेशन सुद्धा असणार आहे. आणि जसं आज आपण MCQ analysis session घेणार आहे तर त्याच पद्धतीने खूप सारे MCQ analysis session सुद्धा असणार आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, लिपिक पदासाठी तुमच्यासाठी ही परिपूर्ण अशी बॅच असणार आहे, त्यामुळे आजच जॉईन करा. काय करायचंय जॉईन करण्यासाठी, तर तुम्हाला प्ले स्टोअरवरती, गुगल प्ले स्टोअरवरती जायचंय आणि PDK academy search करायचंय आणि तुम्हाला हे ॲप इन्स्टॉल करायचं आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला काहीही शंका असेल, तुमचे काहीही डाऊट असेल तर तुम्ही या दिलेल्या नंबरवरती कॉल करू शकता. विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षेच्या क्षेत्रामध्ये अपडेट राहण्यासाठी आमच्या या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला आजच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला आलेले अपडेट लवकर मिळतील. बघा, आता आपण या सेशनला सुरुवात करतोय. पहिला प्रश्न तुमच्या स्क्रीनवरती आहे, तो म्हणजे भारतातील सर्वात पहिला सुपर कॉम्प्युटर कोणता सुपर कॉम्प्युटर तयार केला? बघा, पहिला काय आहे, भारतातील विचारलंय आपल्याला. इथे काय विचारलंय, भारतातील पहिला सुपर कॉम्प्युटर. आता पहिला ऑप्शन इथे दिलेला आहे बघा इनॅक, दुसरा दिलेला आहे परम, तिसरा दिलेला आहे IBM आणि चौथा दिलेला आहे डेल. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही इथे आन्सर सांगू शकता. त्या अगोदर मी थोडंसं ऑप्शन जे आहे तर ते एक्सप्लेन करतो. पहिला जो आहे इनॅक. आता इनॅक काय, तर इनॅक एक कॉम्प्युटर आहे ज्याचं पूर्ण नाव जे आहे तर ते आहे electronic numerical integrator and computer. Okay, तर हा जो कॉम्प्युटर आहे विद्यार्थी मित्रांनो, हा जवळपास 1943 मध्ये दोन शास्त्रज्ञांनी तयार केला होता. त्यातलं पहिल्या शास्त्रज्ञाचं नाव होतं जॉन एकर्ट आणि दुसरा शास्त्रज्ञ जो होता तर त्याचं नाव होतं जॉन मोली.
जॉन मोली अशा दोन शास्त्रज्ञांनी मिळून हा कम्प्युटर तयार केला होता, जो की सुपर कम्प्युटर होता. मात्र भारतामध्ये याचं जी निर्मिती आहे तर ती झालेली नव्हती. त्याच्यानंतर दुसरा ऑप्शन आहे परम. आता परम काय, तर याचा लॉंग फॉर्म आहे पॅरलर मशीन. ओके, याचा लॉंग फॉर्म जो आहे तर तो होता पॅरलर मशीन. ओके विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं, हा जो कम्प्युटर आहे तर तो भारतामध्ये तयार झाला होता. पहिला जो कम्प्युटर तयार केला होता तर तो केला होता डॉक्टर विजय भटकर यांनी. ओके, आणि याचे दोन आवृत्ती आल्या. पहिला जो आला होता तर तो आला होता 1993 मध्ये, ज्याचं नाव होतं परम 800, परम 800. आणि दुसरा जो आला तर तो आला 1998 मध्ये, 1998 मध्ये आला, ज्याचं नाव होतं परम 1000. ओके, तर विजय भटकर यांनी हा पहिला कम्प्युटर बनवला होता, म्हणून आपला आन्सर सुद्धा इथेच होऊन जातं, आपला पहिला कम्प्युटर. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अमेरिकेपेक्षा निम्म्या किमतीमध्ये आणि निम्म्या वेळामध्येच हा बनवलेला होता. त्याच्यामुळे पूर्ण जगामध्ये कळालं की भारत हा एक असा देश आहे जो की सुपर कम्प्युटर बनवू शकतो. विद्यार्थी मित्रांनो, पुढे दिलेला आहे आपल्याला ऑप्शन IBM. IBMचा लॉंग फॉर्म आहे इंटरनॅशनल बिझनेस मशीन कॉर्पोरेशन. याची जी स्थापना आहे तर ती झाली होती 1987 मध्ये आणि यांनी एक स्वतःची ऑपरेटिंग सिस्टीम सुद्धा दिलेली होती विद्यार्थी मित्रांनो. परंतु काय झालं, IBM आणि मायक्रोसॉफ्ट यांच्यातले वाद जे आहे तर ते खूप जास्त झाले आणि त्याच्यामुळे IBM ही जी ऑपरेटिंग सिस्टीम होती तर ती मागे पडली. त्याच्यामुळे IBM ही एक कंपनी आहे, इथे त्यांनी सुपर कम्प्युटर तयार केला नव्हता, तर त्यांनी ऑपरेटिंग सिस्टीम तयार केलेली आहे. आणि त्याच्यानंतर डेल ही सुद्धा कम्प्युटर बनवणारी कंपनी आहे, यांनी सुद्धा सुपर कम्प्युटर कुठलाही बनवलेला नाहीये किंवा डेल नावाचा कुठलाही सुपर कम्प्युटर नाहीये. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, आपला हा पहिला प्रश्न आणि त्याचा आपला उत्तर मिळालेला आहे आपल्याला परम, ऑप्शन नंबर 2. क्लिअर आहे सर्वांना? चला पुढचा प्रश्न. पुढील प्रश्न आपल्याला दिलेला आहे बघा, खालीलपैकी अचूक वेबसाईट ऍड्रेस लिहिण्याची पद्धती कोणती? आपल्याला दिलेला आहे ऑप्शन www.google.com, दुसरा ऑप्शन दिलेला आहे www@google.com आणि तिसरा ऑप्शन दिलेला आहे xyz@gmail.com आणि पुढे एक बाण दिलेला आहे. आणि पुढे आपल्याला चौथा ऑप्शन दिलेला आपल्याला www.http@gmail.
www.google.com. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला काय दिलंय यांनी, तर यांनी सांगितलेलं आहे वेबसाईट. आता वेबसाईट जी असते तर ती असते WWW ने सुरुवात. ओके, WWW चा लॉंग फॉर्म होतो वर्ल्ड वाईड वेब. ओके, मग WWW dot, आता त्यानंतर त्या सर्च इंजिनचं नाव असतं. मग आता बघा इथे नाव दिलेलं आहे सर्च इंजिन कुठलं, गुगल. गुगल हे सर्च इंजिन आहे. आणि डॉट कॉम, आता डॉट कॉम किंवा dot in, dot pk, dot JP असे जे काय असतात तर त्या कंट्रीचं नाव दाखवतात. कॉम म्हणजे हे पूर्ण वर्ल्ड वाईड आहे, मात्र तिथे जसं इन आहे, इन म्हणजे इंडिया, PK, PK म्हणजे पाकिस्तान. सो असं सगळं, US, US म्हणजे United State of America. So असं सगळ्यांचं इथे लास्टला काय दिलेलं असतं तर त्यांच्या कंट्रीचं नाव दिलेलं असतं बघा. आणि म्हणून आता इथे 2 नंबरमध्ये काय दिलं, इथे @ दिलं. @ म्हणजे काय, तर गुगल या वेबसाईटचे सब जी वेबसाईट असते तर तिथे जेव्हा सब वेबसाईट असते तर तेव्हा @ लिहितात. जसं आपण आपला मेल ID असतो, आपलं मेल ID पुढे @gmail.com असं लिहितो आपण, तर तो जो आहे तर याचा अर्थ जीमेल ही काय तर सब वेबसाईट आहे गुगलची. ओके, तर त्याच पद्धतीने मग हे होणार नाही, इथे तर मध्येच @ आलेला आहे, पुढे जीमेल दिलेला आहे, हे तर मेल आहे आणि पुढे तर परत असायच एक बार दिलेला आहे, तर हे पण होणार नाही, म्हणजे हे पण आन्सर नाही आहे. त्याच्यानंतर इथे HTTP असं दिलेलं आहे. आता हे जे आहे तर ही वेबसाईट सिक्युअर आहे किंवा सिक्युअर नाहीये हे दाखवतं आणि हे सुरुवातीला असतं, त्याच्यामुळे हे सुद्धा ऑप्शन होणार नाही. आणि म्हणून आपला आन्सर जे झालंय तर ते असणार आहे ऑप्शन नंबर 1, www.google.com. Okay, चला पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, खूप सोपा प्रश्न चाललाय आपल्या, खूप सोपे सोपे प्रश्न आहेत आणि हे प्रश्न PYQ आहेत. जरी तुम्हाला विश्वास बसत नसला तरी हे PYQ आहेत, खूप जास्त अवघड प्रश्न नाही आहे, सोपे सोपेच प्रश्न विचारले जातात. ओके, बघा, संगणकाचे कसे वापरणे म्हणजे हॅकिंग. आता हॅकिंग नाव तुम्ही खूप ऐकलं असेल. ओके, मोबाईल हॅक करतात, कम्प्युटर हॅक करतात. आपल्याला इथे विचारले कम्प्युटर हॅकिंग. आता कम्प्युटरचं कसं वागणं जे असेल तर ते हॅकिंग असेल. बघा, पहिलं तर मान्यता प्राप्त, जर मान्यता प्राप्त असेल तर त्याला आपण हॅकिंग कसं म्हणू शकतो, तर हे ऑप्शन होणार नाही. दुसरं दिलंय मान्यता नसलेले. ओके, तिसरं ऑप्शन दिले स्वतःसाठी, स्वतःसाठी वापरणं म्हणजे तर हॅकिंग असू शकणार नाही, सर्वांसाठी वापरणं म्हणजे सुद्धा हॅकिंग नाही आहे. म्हणजे आपला आन्सर काय असेल, मान्यता नसलेले, म्हणजे ज्याची कुणी मान्यता दिलेली नाहीये त्यालाच आपण काय म्हणतो, कम्प्युटर हॅकिंग म्हणतो. ओके, ज्याची कुणीही परमिशन दिलेली नाहीये, कुणी मान्यता दिलेली नाहीये, मग त्याला आपण काय म्हणतो, हॅकिंग म्हणतो. चला पुढे बघूया. पुढचा प्रश्न आपल्याला दिलेला आहे बघा, खालील पर्यायापैकी कनेक्टिव्हिटीचे उदाहरण द्या. कनेक्टिव्हिटी म्हणजे दोन कम्प्युटर एकमेकांना जोडणं किंवा दोन देशातील संवाद एकमेकांना जोडणं, कनेक्टिव्हिटी म्हणजे जोडणे. ओके, मग आपल्याला कनेक्टिव्हिटीचे उदाहरण द्यायचंय. पहिलं दिलं इंटरनेट, दुसरं दिलं फ्लॉपी डिस्क, तिसरं दिलं पॉवर कार्ड आणि चौथं दिलं डेटा. आता डेटा म्हणजे काय, तर डेटा म्हणजे इन्फॉर्मेशन किंवा डेटा म्हणजे अशी काहीतरी गोष्ट की जी म्हणजे डेटा कशाचा असू शकतो, इमेज असू शकते, एखादं पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन असू शकतं, किंवा वेगवेगळे फोटोग्राफ्स असू शकतात, व्हिडिओ असू शकतात, त्याला आपण डेटा म्हणतो. ओके, पॉवर कार्ड म्हणजे काय, तर एक असं कार्ड आहे की ज्याच्यामुळे जे काही व्हर्च्युअल सपोर्ट मिळतो कॉम्प्युटरला. ओके, त्याच्यानंतर फ्लॉपी डिस्क. आता फ्लॉपी डिस्क आताच्या जमान्यामध्ये कुणाला फ्लॉपी डिस्क माहिती नाही, पण पहिली फ्लॉपी डिस्क जी आहे तर ती ॲलन सोगाट यांनी जवळपास 1967 मध्ये पहिली फ्लॉपी डिस्क बनवली होती. आणि ही पहिली फ्लॉपी डिस्क ही साठवणीचं तेव्हाचं एकमेव असं एक साधन होतं माहिती साठवण्याचं. आणि याची एका फ्लॉपी डिस्कची जी कपॅसिटी होती तर ती होती जवळपास 1.44 MB. आता तुम्ही म्हणाल की सर आता तर आम्ही GB, TB, PB पर्यंत गेलो आणि याची तर कपॅसिटी एवढीच होती. विद्यार्थी मित्रांनो, सुरुवातीला याची कपॅसिटी एवढीच कमी होती. आपण आता त्याला वाढवत वाढवत आता आपण SSD पर्यंत गेलो आणि SSD आपण जवळपास 1 TB पर्यंत सुद्धा आहे. हा डिस्क तर 1 PB पर्यंत आहे. तर या पद्धतीने ओके, तर फ्लॉपी डिस्क, पण फ्लॉपी डिस्क सुद्धा कनेक्टिव्हिटीचं नाही तर त्या साठवणीचं उदाहरण होतं. ओके, मग काय होतं तर इंटरनेट. विद्यार्थी मित्रांनो, इंटरनेट हे कनेक्टिव्हिटी आपल्याला देतं आणि त्याच्यामुळे आपण दूर देशात कुठेही बसलेल्या व्यक्तीसोबत, आपल्या मित्रांसोबत सहजपणे संवाद साधू शकतो. ओके, तर हे कनेक्टिव्हिटीचं उदाहरण आहे इंटरनेट. विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न दिलेला आहे बघा, जाळे व घुसखोर यातील संरक्षक भिंत कोण तयार करते? बघा, जाळे म्हणजे इंटरनेट आणि घुसखोर म्हणजे हॅकर्स, या दोघांमध्ये एक संरक्षक भिंत, एक प्रोटेक्टिंग वॉल तयार करण्याचं काम कोण करतं असं आपल्याला विचारलेलं आहे. बघा, सगळ्यात पहिलं दिलं सेफ्टी वॉल. सेफ्टी वॉल असं काही नसतं, सेफ्टी वॉल वगैरे. ओके, त्याच्यानंतर पेंट वॉल. पेंट वॉल म्हणजे कलर दिलेली वॉल, तर असं पण नाही आहे, म्हणजे हे पण आन्सर होणार नाही. त्याच्यानंतर फायर वॉल आणि कोड वॉल. आता बघा, जी काही संरक्षक भिंत असते तर त्यांना म्हटलं जातं फायर वॉल, म्हणून आपला आन्सर जे झालंय तर ते फायर वॉल. याच्याबद्दल डिटेल इन्फॉर्मेशन आपण जेव्हा आपला कोर्समध्ये काही MCQ session आणि काही डिटेल लाईव्ह सेशन असणार आहे तर त्यावेळेस मी तुम्हाला फायर वॉल काय आहे किंवा हॅकर्स कसे काम करतात किंवा त्यांना थांबवण्यासाठी आपलं गव्हर्नमेंट कसं काम करतं, सायबर हल्ले काय आहेत किंवा सायबर हल्ले थांबवण्यासाठी गव्हर्नमेंट किंवा सायबर सिक्युरिटी काय आहे, तर याबद्दल डिटेल इन्फॉर्मेशन आपण बघणार आहे. ओके, चला पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न दिलेला आहे क्वेश्चन नंबर 6, माहिती तंत्रज्ञान कायदा 2000 हा कायदा कशा करता आहे? बघा, माहिती तंत्रज्ञान कायदा 2000. विद्यार्थी मित्रांनो, कायदा तर 2000ला तयार झाला होता, पण याच्यामध्ये परत कायदा दुरुस्ती झाली आणि 2008 मध्ये सुधारित माहिती तंत्रज्ञान कायदा आलेला आहे. त्याबद्दल आपण डिटेल एक व्हिडिओ बनवणार आहे आणि आपल्या बॅचमध्ये तो व्हिडिओ लाईव्ह फॉर्मॅटमध्ये असणार आहे. बघा, आपल्याला प्रश्न दिलेला, ऑप्शन दिलेले आहे संगणक, संगणक म्हणजे कम्प्युटर, सायबर लॉ, माहिती आणि सायबर कॅफे. आता हा कायदा कशासाठी आहे, तर हा कायदा जो आहे तर तो आहे विद्यार्थी मित्रांनो सायबर लॉ.
ओके, हा कायदा जो आहे तर तो सायबर लॉ आहे. सायबर लॉ म्हणजेच माहिती तंत्रज्ञान कायदा 2000. ओके, आणि त्याच्यामुळे आपलं आन्सर जे आहे तर ते आहे सायबर लॉ. ओके, खूप सोपे सोपे प्रश्न आहेत. हा सुद्धा MPSC चा PYQ आहे विद्यार्थी मित्रांनो. ओके, चला पुढचा प्रश्न, माहिती तंत्रज्ञान कायदा केव्हापासून अंमलात आला? आता माहिती तंत्रज्ञान कायदा हा कुठल्याबद्दल बोलतायत तर 2000 बद्दल बोलतायत. कसं ओळखलं तर बघा इथे जे ऑप्शन दिलेले आहेत तर ते सगळे 2000चे दिलेले आहेत. याचा अर्थ हा जो जेव्हा पहिला कायदा अंमलात आणला तर त्याच्याबद्दल विचारलेला आहे. मग आता हा डायरेक्ट डायरेक्ट प्रश्न आहे, असे प्रश्न खूप कमी वेळेस विचारले जातात, पण हा सुद्धा MPSC चा PYQ आहे, त्याच्यामुळे मी इथं मुद्दामून घेतलेला आहे. जेव्हा आपल्याला डिटेलमध्ये हा कायदा समजून सांगेल मी तेव्हा तुम्हाला ही सगळी माहिती कळणारच आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, 17/10/2000 या दिवशी माहिती तंत्रज्ञान कायदा 2000 हा अंमलात आला होता. ओके, चला पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न दिलेला आहे बघा, क्वेश्चन नंबर 8, डेटाबेस हा टिंबटिंब यांचा संग्रह असतो. ओके, डेटाबेस कशाचा संग्रह असतो असं विचारलेलं आहे. इन्फॉर्मेशन, रेकॉर्ड्स, नावे आणि फाईल्स. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही कम्प्युटरमध्ये किंवा तुम्ही एखाद्या डेटा सेंटरला जेव्हा तुम्ही इन्फॉर्मेशन जे काही डेटा असतो तर तो जेव्हा तुम्ही अनालिसिस करता तर तुम्हाला तो वेगवेगळ्या फाईलच्या फॉर्मॅटमध्ये बघायला मिळेल. आणि म्हणून विद्यार्थी मित्रांनो, आपल्या मोबाईलमध्ये किंवा कम्प्युटरमध्ये सुद्धा काय असतात, कम्प्युटर फाईल्स असतात ज्याच्यामध्ये डेटा असतो. आणि म्हणून जनरली याचा आन्सर जे होणार आहे तर ते असतं फाईल्स. ओके, काय असणार आहे, डेटाबेस हा कशाचा संग्रह असतो तर फाईलचा संग्रह असतो. ओके, चला पुढे पुढचा प्रश्न दिलेला आहे बघा, खालीलपैकी कोणती गोष्ट कम्प्युटरने मेडिकल क्षेत्रात आणली? आता मेडिकल क्षेत्र म्हणजे वैद्यकीय क्षेत्र आपण असं म्हणूया. वैद्यकीय क्षेत्रामध्ये कम्प्युटरचा कुठे फायदा झाला तर ओपन हार्ट सर्जरी तर इथे डॉक्टर करतात, त्याच्यामुळे इथे तर काय फायदा झालेला नाही आहे. वॅक्सिनेशन म्हणजे काय तर जे काही डोस आहेत तर ते डोस तुम्हाला दिले जातात, जसं की पोलिओचा दिलेला असेल किंवा कावीळचा दिलेला असेल, तर हे जे डोस आहेत तर हे डोस तुम्हाला देण्याच्या पद्धतीला म्हटलं तर वॅक्सिनेशन, वॅक्सिन दिलं जातं. जसं आपण कोविडचं वॅक्सिन घेतलं तर ते, पण तिथे सुद्धा आपण कम्प्युटरचा काही उपयोग केलेला नाहीये. त्याच्यानंतर एक्सरेसाठी तर एक्सरे मशीन आहे, म्हणजे तिथे पण कम्प्युटरचा काही वापर नाहीये. मग कम्प्युटरचा वापर कुठे होतो बघा, तर ब्रेन स्कॅन करण्यासाठी, ज्याला आपण सिटी स्कॅन करतो किंवा ब्रेन स्कॅन करण्याचे जे काही इन्स्ट्रुमेंट आहे तर तिथे मात्र कम्प्युटरचा उपयोग झालेला होता. आणि म्हणून आपलं जे आन्सर आहे तर ते आहे ब्रेन स्कॅन. हा TCS चा PYQ आहे विद्यार्थी मित्रांनो. कुठलं तर कम्प्युटरने मेडिकल क्षेत्रात कुठली गोष्ट आणली तर ब्रेन स्कॅन ही गोष्ट कम्प्युटरने मेडिकल क्षेत्रात आणली.
आणि पुढचा शेवटचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो या आपल्या व्हिडिओचा, तर त्यामध्ये दिलेला आहे जेव्हा कम्प्युटरची माहिती डेटा स्टोअर मीडियामधून कौशल्याने अचूकपणे काढून साठवून पुरावा म्हणून कोर्टात सादर केला जातो तर त्या प्रकारास काय म्हणतात. बघा सगळ्यात महत्त्वाचं खूप मोठा प्रश्न आहे, आपल्याला असं वाटतं की खूप अवघड आहे पण खूप सोपा प्रश्न आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो काय म्हटलं त्यांनी, बघा कम्प्युटरची माहिती, ओके, कम्प्युटरची माहिती म्हणजेच डेटा कुठे, तर स्टोरेज मीडियामधून, मग पेन ड्राईव्ह असेल, मेमरी कार्ड असेल, फ्लॅश मेमरी असेल, क्लाउड मेमरी असेल, हार्ड डिस्क असेल, SSD असेल. आता जेवढे काय मी तुम्हाला सांगितले ना तर हे सगळे आपल्या डिटेलमध्ये बघायचे आहेत आपल्या कोर्समध्ये. ओके, तर याच्यामधून कौशल्याने ती माहिती अचूकपणे काढून साठवून कोर्टामध्ये पुरावा म्हणून जेव्हा सादर केली जाते तर त्याला काय म्हणतात, तर विद्यार्थी मित्रांनो त्याला म्हटलं जातं सायबर फॉरेन्सिक. काय म्हटलं जातं? Cyber forensic. आता सायबर लॉ म्हणजे कायदा, सायबर सर्च म्हणजे फक्त शोधणे, ओके, सायबर गुन्हे जे असतात तर त्याचा शोध घेणे, सायबर अटॅक म्हणजे एखादा व्हायरस अटॅक कम्प्युटरवरती करणं वगैरे, ओके, जो की इंटरनेटच्या माध्यमातून केला जातो, त्याबद्दल सुद्धा आपण माहिती बघणार आहे, ते काही हॅकिंगचा एक प्रकार आहे. ओके, तर म्हणून या प्रश्नाचं उत्तर जे झालंय तर ते झालं सायबर फॉरेन्सिक. ओके, आपलं जे आन्सर झालंय तर ते झालंय सायबर फॉरेन्सिक. आपले हे तीनही पर्याय नाही आहे, आन्सर असणार आहे पर्याय नंबर 2 सायबर फॉरेन्सिक. विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला आजचं हे सेशन कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, हॅपी लर्निंग.